अ, निधी मंजूर झाला आहे भोकर विधानसभा मतदारसंघासाठी, काय सांगा?
वेगवेगळे डिपार्टमेंट्सच्या हेडवरनं आम्हाला ही निधी उपलब्ध झालेली आहे. आता गावाकडचे म्हणावं किंवा सिटी साईड म्हणावं, जे काही रस्ते असतील, नाले असतील, सभागृह असतील, ह्या सगळ्या गोष्टीसाठी निधी उपलब्ध झालेली आहे आणि त्याचे उद्घाटन मी मागच्या दोन दिवसापासून करत आहे.
अ, खरं तर आता कार्यकर्त्यांनी तुम्हाला मोठं केलं आहे, स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका आहेत, अ, तुम्हाला सुद्धा आता जिल्हा संपूर्ण पिंजून काढावा लागणार आहे.
नक्कीच आहे. आणि खरंच म्हणलं आपण जसं म्हणलं की कार्यकर्त्याची निवडणूक आहे, त्यांनी आम्हाला एवढी साथ दिली आमच्या निवडणुकात, तर आता आमचीसुद्धा वेळ आहे त्यांच्या निवडणुकीसाठी मदत त्यांना करावी.
काय अशी चर्चा होते का की युतीमध्ये लढायचे की अ, वेगवेगळं लढायचे?
पुढे दिसेलच तुम्हाला.
साहेबांचं देखील अ, फिरणं चालू आहे.
नक्कीच चालणारच ना. साहेबांचं नेतृत्व नांदेड जिल्ह्याला लाभलेलं आहे आणि आपले सगळेच आहेत, डी पी सावंत साहेब असतील, अमर राजूरकर साहेब असतील, सगळेच आपले जे काय आहेत भाजपाचे पदाधिकारी म्हणावं, सगळेच कामाला लागलेले आहेत पुढच्या निवडणुकीसाठी.
भाजपचा झेंडा जिल्ह्यावर फडकला जाईल.
नक्कीच.